नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anumadhu Kitchenमध्ये. आज आपण लहान मुलांच्या आवडीचा डोमेस्टिक स्टाईल साध्या सोप्या घरगुती पद्धतीत पिझ्झा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेडीमेड पिझ्झा बेस वापरल्यामुळे फक्त पाच मिनिटात हा पिझ्झा बनवून तयार होतो. हा पिझ्झा तव्यावर आणि ओव्हनमध्ये बेक कसा करायचा हेही दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. पिझ्झा बनवण्यासाठी इथे मी दोन रेडीमेड पिझ्झा बेस घेतले आहेत. तर हा पिझ्झा आपण तव्यावर म्हणजे पॅनमध्ये बेक करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक प्लेट घेतली आहे, यावर बटर पेपर ठेवायचा म्हणजे प्लेटला पिझ्झा चिकटत नाही. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही प्लेटला तेल किंवा बटरही लावू शकता. आता या बटर पेपरवर पिझ्झा बेस ठेवायचा व या पिझ्झा बेसला फोकनी म्हणजे काट्या चमच्याने असे होल करून घ्यायचे, म्हणजे पिझ्झा व्यवस्थित बेक होतो. त्यानंतर यावर सगळीकडे पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे पिझ्झा सॉस नसेल तर तुम्ही रेड चिली सॉस आणि टोमॅटो सॉस एकत्र करून लावू शकता किंवा शेजवान चटणी लावली तरी चालेल. पिझ्झा बेसला पिझ्झा सॉस लावून झाल्यावर यावर भरपूर चीज किसून घालायचं. त्यानंतर आवडीप्रमाणे भाज्या यावर ठेवायच्या. तर इथे मी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि पनीरचे असे तुकडे करून घेतले आहेत. तुम्ही यात ऑलिव्हही वापरू शकता. आता कट केलेल्या भाज्या या पिझ्झा बेसवर ठेवूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा मुलांच्या आवडीप्रमाणे पिझ्झा डेकोरेट करू शकता. लहान मुलांना पिझ्झा खूप आवडतो, पण मार्केटमध्ये पिझ्झा खूप महाग येतो आणि ते कधीकधी पिझ्झा खाण्यासाठी हट्ट करतात. अशा वेळेस तुम्ही असा पिझ्झा घरी बनवला तर कमी खर्चात अगदी झटपट टेस्टी पिझ्झा घरीच तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता सर्व भाज्या यावर ॲड करून झाल्या, मस्त कलरफुल पिझ्झा दिसत आहे. आता यावर तिखटपणासाठी चिली फ्लेक्स ॲड करूया. त्यानंतर ऑरिगॅनो व मिक्स हर्ब्स ॲड करायचे. यामुळे पिझ्झाला खूप छान टेस्ट येते आणि बाजारात जसा पिझ्झा मिळतो ना त्याचप्रमाणे याची टेस्ट लागते. लहान मुलांना चीज खूप आवडतं म्हणून पुन्हा यावर थोडं चीज किसून घालायचंय, म्हणजे एकदम टेस्टी चीजी पिझ्झा तयार होईल. तर इथे पिझ्झा तयार आहे. आता याला बेक करूया. त्यासाठी पॅनमध्ये मी एक वाटी साधं मीठ पसरून घेतलंय. यात एक स्टँड ठेवून यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं कमी गॅसवर प्रीहीट करून घ्यायचे. साधारण पाच सात मिनिटांनी पॅन प्रीहीट झालाय. आता यामध्ये पिझ्झा बेस ठेवून यावर झाकण ठेवायचं व लो टू मीडियम गॅसवर वीस मिनिटं पिझ्झा बेक करून घ्यायचे. पिझ्झा बेक होतोय तोपर्यंत आपण अजून एक पिझ्झा बेस तयार करून घेऊ. हा पिझ्झा आपण ओव्हनमध्ये बेक करणार आहोत. त्यासाठी इथे मी ओव्हनमधला पॅन घेतला आहे. यावर बटर पेपर ठेवून यावर पिझ्झा बेस ठेवायचा व पिझ्झा बेसला आधीप्रमाणे पिझ्झा सॉस लावून यावर भरपूर चीज किसून घालायचं.
मग यावर आवडीप्रमाणे भाज्या ठेवून त्यावर चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो मिक्स हर्ब्स टाकायचे. पुन्हा चीज किसून घ्यायचं. चीज थोडं जास्तच टाकायचं, याने पिझ्झा टेस्टी बनतो. तर इथे पिझ्झा बेस रेडी करून घेतलाय. हा पिझ्झा आपण ओव्हनमध्ये बेक करणार आहोत. त्यासाठी कन्व्हेक्शन मोडला ओव्हनमध्ये हाय रॅक ठेवून ओव्हन प्री हीट करून घ्यायचा. ओव्हन प्री हीट झाल्यावर ओव्हनमध्ये रॅकवर पिझ्झा बेसचा पॅन ठेवून पंधरा मिनिटं पिझ्झा बेक करून घ्यायचे. तर इथे साधारण वीस मिनिटं झाली. तव्यावरचा पिझ्झा चेक करूया. तर तव्यावरचं झाकण काढून बघू. तुम्ही पाहू शकता मस्त पिझ्झा बेक झालाय. आता हा पिझ्झा काढून घेऊ. आता तुम्हाला पिझ्झा कट करून दाखवते. एकदम मस्त डॉमिनो स्टाईल टेस्टी पिझ्झा तयार झाला आहे. ओव्हनमधलाही पिझ्झा पंधरा मिनिटात बेक झालाय. तर पहा, तुम्हाला हा पिझ्झा कट करून दाखवते. एकदम मस्त क्रिस्पी पिझ्झा बेक झालाय. साध्या सोप्या घरगुती पद्धतीत तव्यावर व ओव्हनमध्ये आपण दोन्ही पद्धतीत टेस्टी पिझ्झा बनवला आहे. सध्या मुलांना सुट्ट्या आहेत, तर तुम्हीही अशा पद्धतीने पिझ्झा बनवून पहा, मुलांना खूप आवडेल. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या Anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.